नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सुलक्षणा ही या कावेरीला बोलते की तू काही भर चौकामध्ये जो काही तमाशा केलेला आहे अशी सून मला नको आहे. मला अगदी संस्कारी स्त्री हवी आहे. आमच्या घराण्यांवर असे संस्कार झालेले नाही ते. तुझ्यामुळे ह्या माझ्या घराचे मी दोन तुकडे होऊन देणारी नाही आहे, समजलंस का? असंही कडक शब्दामध्ये सुलक्षणा ही कावेरीला सर्वांसमोर बोलत असते आणि घरातील सर्वजण तिथेच असतात. तुला जर ह्या घरात सून म्हणून राहायचं असेल तर ह्या घराची जी काही शिस्त आहे, नियम आहेत आणि ह्या घराच्या मर्यादा ह्या तुला पाळाव्याच लागतील, असं पण ही सुलक्षणा आता ह्या कावेरीला बोलते. तर यश बघत असतो. हे बघ, शिस्त म्हणजे घरची भिस्त, असं पण ही सुलक्षणा आता या कावेरीला बोलते. त्यानंतर आता घरातील सर्वजण आजूबाजूला उभे असतात. इकडे ही यमुना तर खूप खुश होते. त्यानंतर आता इकडे कावेरीने आता या भाजी मंडईमध्ये जे काही गुंडांशी मारामारी केलेली असते सर्व तिला आठवू लागतं. इकडे ही विद्या, निशा, संदीप आणि ही पौर्णिमा काकू हे सर्वजण या सुलक्षणाकडे बघतात. त्यानंतर आता सुलक्षणा लगेच बोलते की तुला इथून पुढे सुनेचं जे कर्तव्य आहे ते पारच पाडावं लागेल, असं पण जेव्हा ही सुलक्षणा बोलते तेव्हा यमुना खुश होते. तू जर ह्या घरची सून असशील तर हे जे काही कामे मी तुला सांगितले आहे ते तुला 10 मिनिटामध्ये पूर्ण करायचे आहे, असं पण इकडे ही सुलक्षणा जेव्हा आता या आपल्या कावेरीला बोलते तर पौर्णिमा काकू आणि यमुना दोघी एकमेकींकडे बघतात. तू फक्त ह्या घरची एक सून म्हणून जगभर मिरवू नकोस, अशाच वाक्यामध्ये ही सुलक्षणा आता ह्या कावेरीला बोलते आणि लगेच तेथून निघून जाते. यश पण आपल्या रूममध्ये जातो. त्यानंतर आता इकडे कावेरीला नेमकं सुचत नाही की आता काय करावं. इकडे यमुना आणि काकू तर खूपच खुश झालेले असतात. यमुना हळूच काकूंना बोलते की काकू या ना आतमध्ये जरा. त्यानंतर आता इकडे काकू लगेच या यमुनाच्या पाठीमागे जाते. संदीप पण तेथून जातो. आता फक्त निशा आणि विद्याच या पटकन कावेरीजवळ येतात आणि कावेरीला बोलतात की वहिनी तुम्हाला कुठे लागलं नाही ना? तर आपली निशा जी आहे ती सुद्धा तिथे जवळ उभी असते. आता ह्या कावेरीच्या हाताला थोडंसं लागलेलंच असतं. आता वहिनी लगेच बोलते की लागलं बरं का तुमच्या हाताला. निशा बोलते की मला तुम्ही खरोखर वहिनी एकदम डॅशिंग वाटल्या बरं का. एवढा सर्व गोंधळ झाला तरीसुद्धा एकटीने मारामारी केली, खूप छान वहिनी आहे बरं का तू, असं निशा आता ह्या आपल्या वहिनीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता विद्या लगेच बोलते की वहिनी आम्हालासुद्धा थोडी थोडी मारामारी शिकवा बरं का, मग आम्हालासुद्धा थोडंसं डॅशिंगपणा येईल, असं पण ही विद्या आता ह्या आपल्या कावेरीला बोलते. परंतु निशा बोलते की आता 10 मिनिटांमध्ये कुठून भाज्या आणायच्यात. त्यावेळेस इकडे विद्या बोलते की अगं निशा, ऑनलाईन ऑर्डर कर ना, मग पटकन तरी भाज्या येतील. तेवढ्यामध्ये निशा बोलते की वहिनी, ऑर्डर जरी भाज्या केल्या तरी त्यांना वेळच लागणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे आजी आणि ह्या भाजी मंडईतल्या बायका ज्या असतात त्या तिथे दरवाजात येतात आणि कुणी आहे का घरात असं म्हणतात. तेवढ्यामध्ये एक जेंट्स पण त्यांच्या संग आलेला असतो, तो बोलतो की कावेरी ताई. तर इकडे निशा, विद्या आणि कावेरी ह्या लगेच पटकन इकडे दरवाजामध्ये येतात. त्यावेळेस आता कावेरी ह्या सर्वांना विचारते की तुम्ही इथे का? त्यावेळेस आता इकडे हे दादा बोलतात की हो, खरोखर तुमचे खूप उपकार झालेत तुमचे आमच्यावर. तेवढ्यामध्ये आजी लगेच हे आपल्या कावेरीच्या पाया पडू लागतात. तर कावेरी बोलते की अहो, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, तुम्ही असं पाया का पडता? तेवढ्यामध्ये आता आजी बोलतात की खरोखर एक देवीसारखीच तू आमच्या मदतीला धावून आली. खरोखर ती माणसे आम्हाला खूप त्रास द्यायला आली होती, त्यांच्यामध्ये आम्हाला लढायची ताकद पण नव्हती, परंतु तुझ्यामुळे हे सर्व पार पडलं. खरोखर दुर्गेचं रूप घेऊन लढली तू, याचाच खूप अभिमान वाटतो ग मुली मला तुझा. असं पण इकडे ही आपली आजी जी आहे ती या कावेरीला बोलत असते. त्यानंतर आता इकडे विद्या आणि इकडे निशा हे सर्वजण बघत असतात. तर हे दादा बोलतात की आम्ही आता सर्व भाजीपाला घेऊन इथे आलेलो आहे तुमच्यासाठी, असं म्हणत सर्व काही जो भाजीपाला असतो तो सर्व दरवाजामध्ये या आपल्या कावेरीपुढे आणून मांडतात. आता तर ही विद्या तोंडालाच हात लावते, तिला खूप आनंद होतो. कावेरीसुद्धा सर्व त्या भाजीपाल्याकडेच बघत राहते. ही जी काही सुलक्षणा असते, सुलक्षणासुद्धा आता सर्व समोर बघत असते आणि यश पण असतो. त्यानंतर इकडे आता ही जी काही सुलक्षणा आहे ती हे सर्व बघत असते आणि हे सर्व बघून आता पौर्णिमा काकूंना मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंतर इकडे कावेरी बोलते की अहो, हे सर्व कशासाठी करताय? तेवढ्यामध्ये इकडे ही आजी बोलते की नाही बाळा, हे सर्व आम्ही तुझ्यासाठी करतो, अजिबात नाही म्हणू नको, असं पण इकडे ही आजी आता ह्या कावेरीला बोलत असते. तर कावेरी आता सर्व काही आपल्या हातामध्ये घेते. त्यानंतर आता विद्या तर खूप खुश होते. विद्या कावेरी वहिनींना बोलते की खरोखर आता तर बोलायला जागा राहिलेली नाही आहे. त्यानंतर आता इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते की आता काय करू, मी तर खोटं बोलून ह्या घरात राहते, आता करावंच काय, मी ह्या उदयची सख्खी मेहुणी आहे, बायको नाही आहे, असं ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर विद्या आता ह्या कावेरीला बोलते की वहिनी, तुम्हाला पूजेला बसायचं आहे, तुम्ही उदय भाऊजींच्या बायको आहात आणि हा पूजेचा मान तुमचाच आहे, असं विद्या आता ह्या कावेरीला हळूहळू बोलत असते. आणि इकडे विद्या आता जेव्हा हळूहळू बोलत असते तेव्हा सर्वजण या विद्याकडे बघत राहतात. अगदी सावित्रीने सुद्धा यमाकडून सत्यवानाचे प्राण परत आणले होते असंही विद्या आता जेव्हा या आपल्या कावेरीला हळूच सांगते तेव्हा यशसुद्धा बघत असतो. आणि वहिनी, खरोखर मला खात्री आहे तुम्ही पण उदय भाऊजींना पुन्हा ह्या घरात आणणार असं पण विद्या आता जेव्हा ह्या कावेरीला बोलत असते तेव्हा मात्र सुलक्षणा आता ह्या विद्यावर खूपच खुश झालेली असते. काकू आणि यमुना मात्र एकमेकींकडे बघतात. आता दरवाजामध्ये इतका काही भाजीपाला आलेला असतो आणि सर्व काही त्या टोपल्या तिथे ठेवलेल्या असतात. आता बिचारा चिकू आपला रूममध्ये असतो, बेडमध्ये असतो. तेव्हा आता इकडे ही कावेरी जी आहे ती थोडी टेन्शनमध्ये असते. त्यानंतर कावेरी बोलते की हे तर सर्वजण मला उदय भाऊजींची बायको समजतात, मी त्यांची बायको नाही आहे, आता काय करावं, मी तर त्यांना भाऊजी म्हणते असं पण इकडे ही आपली कावेरी आपल्या मनाशी बोलते. आणि हा जो काही पूजेला बसण्याचा मान आहे तो माझा नाहीच आहे असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसऱ्या दिवशी घरामध्ये सर्व काही पूजेची तयारी झालेली असते आणि तेव्हा आता सुलक्षणा ही निशाला बोलते की हे बघ, हे फुले तिथे पूजेला ठेव. तेवढ्यामध्ये विद्या तिथे पंचामृत घेऊन येते आणि सुलक्षणाला बोलते की हे पंचामृत कुठे ठेवू. तेवढ्यात आता इकडे पौर्णिमा काकू तिथे आता जे काही पूजेसाठी साहित्य लागतं ते घेऊन येते. इकडे यश आता केळीचे पानं घेऊन येतो. तेवढ्यामध्ये कावेरी काही अजून तयार झालेली नसते. हे बघून आता सुलक्षणा बोलते की तू अजून तयार नाही झालीस का, नंतर मला काही गडबड नको. तर कावेरी लगेच बोलते की मला पूजेला बसता नाही येणार असं पण कावेरी जेव्हा सुलक्षणाला बोलते तेव्हा यश लगेच कावेरीकडे बघतो. बाकीचे सुद्धा मेंबर्स कावेरीकडे बघतात. सुलक्षणा विचारते की का का नाही बसता येणार. तेवढ्यात यमुना बोलते की काय झालं आता. तर ही कावेरी बोलते की आता इकडे कावेरी बोलते की माझी जरा अडचण आहे त्यामुळे मला पूजेला नाही बसता येणार असं पण इकडे ही कावेरी जेव्हा सर्वांसमोर बोलते तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की बरी अडचण तुला आजच आली, अगं उदय घरी नाही म्हणून आम्ही ही पूजा करायची ठरवली आणि तुझा काय मध्येच गोंधळ, खूप कमनशिबी आहे तू. अगं पूजेला बसणं म्हणजे केवढा मोठा मान, केवढी मोठी जबाबदारी आणि तुझं काय हे, स्वतःच्या नवऱ्यासाठी सुद्धा तुला ही पूजा करण्याची वेळ नाही दिली देवाने बघ असं पण काकू जेव्हा या कावेरीला बोलतात तेवढ्यामध्ये यमुना लगेच बोलते की अहो मला एक सांगा, देवाला काय नाव ठेवतेस तू, हिने भाजी मंडईमध्ये जाऊन मारामाऱ्या केल्या, उड्या मारल्या, त्यामुळे झालं हे सर्व असं यमुना ही जेव्हा बोलते तेव्हा आता इकडे सुलक्षणा लगेच यमुनाला गप्प बसण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा बोलते की ह्या गोष्टी काही सांगून येत नसतात, जाऊ दे, बरं झालं सांगितलं ते, जा रूममध्ये आणि आराम कर असं सुलक्षणा ही कावेरीला बोलते. पूजा होईपर्यंत तू बाहेर यायचं नाही अजिबात असं पण इकडे सुलक्षणा ही कावेरीला बोलते. तेवढ्यात आता यमुना लगेच बोलते की मला काहीतरी संशय येतो, कारण ही नक्कीच उदय दादाची बायको आहे की नाही असं पण इकडे ही यमुना आता या सुलक्षणासमोर जेव्हा बोलते तेव्हा सुलक्षणा ही कावेरीकडे बघत राहते. आता यमुना लगेच सुलक्षणासमोर येते आणि लगेच बोलते की दादाची आवड निवड आपल्याला सर्वांनाच माहीत होती, ह्या चौकटीत हे मुलगी बसत नाहीच हे पण मला कळतंय असंही का यमुना आता सर्वांसमोर बोलते. त्यानंतर सुलक्षणा ही यमुनाला गप्प बसण्यासाठी सांगते आणि बोलते की बहुतेक देवाच्याच मनात असेल की ही पूजा माझ्या हातून व्हावी. त्यानंतर आता कावेरीला सुलक्षणा बोलते की जा रूममध्ये तू तुझ्या आराम कर. तेवढ्यामध्ये कावेरी ठीक आहे असे बोलते आणि आता हळूहळू रूमकडे निघू लागते. यशसुद्धा कावेरीकडे बघत राहतो. तरी यश आपल्या मनाशी बोलतो की हिने काही जरी कारण सांगितलेलं असलं तरी पण हिचं सत्य मला माहीत आहे, ही पूजेला बसणार नाहीच आहे, ही उदय दादाची बायको नाहीच आहे असं पण इकडे यश आपल्या मनाशी बोलतो. इकडे यश रूममध्ये असतो, तिथे निशा जाते. निशा ह्या यशला बोलते की तुला गुरुजींना कॉल करायचं सांगितला, तर इकडे यश करतो असं बोलतो. तर निशा बोलते की चल जाते मी असं म्हणत निशा तिथून बाहेर जाते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी काही कावेरी आहे ती फोनवर बोलत असते आणि बोलते की मी तुम्हाला जेवढे दागिन्यांचे फोटो पाठवले आहेत ती दागिने मला लवकरात लवकर विकायची आहे बरं का, करी अंदाजे किती पैसे मिळतील बरं त्याचे, असे पण इकडे ही कावेरी फोनवर बोलत असते. चिकू बेडवरती असतो आणि यश तेवढ्यामध्ये दरवाजामध्ये येऊन सर्व काही ऐकत असतो. चिकू आहे तो हे आपल्या आईकडे बघत असतो. तेवढ्यामध्ये कावेरी कपाट उघडते आणि कपाटामधून जे काही दागिने आहे ते हळूहळू काढू लागते आणि यश आता आपल्या कोपऱ्यामध्ये उभं राहून सर्व काही बघत असतो. यश आपल्या मनाशी बोलतो की मला माहीत होतं हिचा डाव काय आहे तो. त्यानंतर इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते की बाबांनी पै पै जमा करून माझ्यासाठी ही दागिने बनवले होते आणि बाबांची ही शेवटची आठवण असं पण इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते आणि सर्व दागिने आपल्या हातात घेते. आता माझ्या बाबांची आठवणसुद्धा मला माझ्याजवळ ठेवता येणार नाही आहे, वकिलांचे पैसे द्यायचे असतील तर मला हे दागिने विकावेच लागतील असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. इकडे कावेरी सर्व काही ते दागिने एका कापडामध्ये गुंडाळते. त्यानंतर इकडे आता कावेरी रडत असते. तर इकडे कावेरी पुन्हा आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि बोलते की नाही नाही, मला आता हे करावंच लागणार आहे. त्यामध्ये इकडे आता हा यश जो आहे तो पटकन ह्या कावेरीचा मोबाईल घेतो, कारण कावेरी बाहेर निघून गेलेली असते. आता यश पटकन त्या मोबाईलमधून नेमकं कावेरीने कुणाला कॉल केला आहे ते बघत असतो. तर सुवर्ण ज्वेलर्स पुणे इथे ह्या कावेरीने कॉल केलेला असतो. आता इकडे यश लगेच बोलतो की आता मला ह्या सोनाराकडे जावंच लागणार आहे, मी इथे असताना मी तुझा प्लॅन कधीच पूर्ण होऊन देणार नाही असं यश आपल्या मनाशी बोलतो. तर आता मित्रांनो नेमकं पुढे काय होणार हे सर्व बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास अगदी मनापासून धन्यवाद.